तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो काल सावला इंजेक्शन दिलं होतं. सावला खूप ताप आला होता. सावनी पाय सावचा पाय खूप दुखतोय वाटतं. पायावरती इंजेक्शन दिलं होतं तर पायामुळे चालता नाही येते का तिला? काय तू
मला काय माहित, मी तर माझे खेळायचं काम करते, माझं खेळायचं.
तुझं खेळायचं काम करती, तू तिच्याकडे लक्ष देत का?
हा नाही नाही
हा बरं, आता तिला चालता नाही येते पायाने. पाय खूप दुखतोय का? हा चालून दाखव बरं थोडं. चाल ये पुढे, ये ये पुढं, ये थोडंच पुढे ये, चल ये थोडंच पुढं. पिकू तिला आधार दे. हा हा चल. हे का चालता नाही येते तिला पायाने. हा आता काय करायचं? आता पिकू तिला जोरदार पळवणार आहे. हम्म हम्म, चल आता मी तिला प हा चल पळव. <laughs> ओढ ओढ पिकू तिला, ओढ पिकू. हे बघा, पाय खाली टेको, तुझं पाय खाली टेको पिकू. साऊ टेको खाली, होईल काय नाही होणार.
नाही नाही होई.
चल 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 पटकन टेको. हा
चल
हा, चल काय होत नाही, चल.
चल.
हा चल चल, पाय टेको, पाय टेको खाली, पाय टेको खाली.
नाही व्हायला.
नाही होईल होईल, पाय टेको खाली. चल बरं, ती ती इकडून तिथपर्यंत चालत जाऊन दाखव. चल तिकडं. हा चल, टेको पाय तो खाली, खाली पाय टेको. Very good very good. पाय टेको व्यवस्थित खाली. हा झालं, आला आला व्यवस्थित. चलो हा आता इथून आता आपण रेस लावणार आहे बरं का. ए थांब पिकू पिकू, आता आहे ना आम्ही इथून रेस लावणार आहे. बघू आता अं, साऊ जिंकते का पिकू जिंकते बरं का. साऊ जिंकेल माझा अंदाज बरं का. बघू आज कोण जिंकतंय बरं का. रेडी का रेससाठी?
हा
साऊ रेडी का? हा बघू कोण जिंकतंय बरं का. एकदम शॉर्ट रेस आहे. ते बघ त्या ते हे आहेत ना, त्याला हात लावून परत तिथे यायचं बरं का.
Okay okay okay.
Very good ना, रेडी ना?
हा
हा चला आता बघू कोण जिंकतंय. साऊला चालता नाही येते पण तरी साऊ जिंकेल मला माहिती आहे. चलो one two two three go.
to
जा जाऊ पटकन. Very good very good very good. पळाला ए ए सावले पळायला लागला. अरे बापरे, आला आला आला, पळ पटकन पळ पटकन. पेशंट लय जोरात पळायला लागला. अरे बापरे, ए हे तर हारलं. ए अरे रे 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 यार, पेशंट असून पाय दुखत असून तरी ती जिंकली. अरे बापरे. हा पेशंट तर पळायला लागलं होतं. पेशंट आता तर पेशंट आता पाय टेकत नव्हता. हा पेशंट नाटक करीत होत काय? हा
तू नाटक करत होती का?
नाटक करत होती. हा आता पाय बरोबर टेकला. चला परत एकदा आता कोण जात बरं का.
मम्मी चप्पल काढ.
हा चप्पल ये इथून हळू जायचा, तिथं पाय अडकला.
हा
हा चलो वन टू थ्री गो. ये व्हेरी गुड.
Very good very good very good very good. Piku आला, पिकू आला. येस, पिकू जिंकलाय यावेळेस, यावेळेस पिकू जिंकलाय. हा, आता कसा पाय आता दुखतोय का?
नाही.
हा नाही ना? व्हेरी गुड, स्ट्रॉंग झाले तू. हा
मम्मी, मला पकडून दाखवा.
कोण पकडून दाखव? साव पकड, साव पकड बरं तिला, पकड साव, साव पकड तिला, पकड पिकूला.
दम लागला.
नाही लांब लागला, चल तू मग स्ट्रॉंग गेले, चल चल. पाय टेकला आता, एवढा पळाला होता, चल पाय टेकव, चल काय होत नाही आता. ते बघा तरी पाय अजून वरतीच पकडलेला आहे, पाय सोडतच नाही खाली.
चावणार मी, चावणार मी.
ओढ तिला, ओढ तिला, ओढ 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 तिला, ओढ ओढ तिला, ओढ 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 जोरात, ओढ जोरात. काय काय करत होती? हा काटत होती, चावत होती ना?
काय करत होती? हा हा.
चावायचं नाही असं.
मला बी इंजेक्शन भेटल, मी बी अशीच चालेल.
आता तुला पण असेल पाच वर्षाची तू होशील ना, मग तुला पण असेल, तुझं पण असंच होणार आहे मग.
माझं बी आता माझं बी भेटल. हा, मला बी इंजेक्शन भेटल.
तुला पण मग तुला तू नाही रडणार का असं?
हा, मी ललन ललन मी.
तू नाही रडणार असं? हा लय लय लय.
हा,
चल आता सावला ओढ, चल मग ओढ ओढ जोरात ओढ. ए चावायचं नाही, ओढ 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 जोरात ओढ, पकड पकड, चल चल तिला म्हणा, चल जोरात, चल जोरात, चल जोरात,
चावत होती बाबा. चल चल, आता घेऊन जाईल सायक बाबा.
चावायचं नाही.
पिकू फुगडी खेळ, फुगडी.
मला पकड.
साव तिला पकड, जा जा पकड तिला, पळ जोरात, पकड पकड.
तिथं पडली ना ती. आता इथं नाही बोलत, ऐकलं नाही जाते आता.
आता नाटक करते का इथं?
हा
आता एवढी पळाली तरी पण मग हा ना, किती नाटक करी ती
हा, तिला ऐकलं बी नाही जायचं.
ना. चल चल चालून दाखव, चल पटकन चल. आता एकदम चांगलं व्यवस्थित आहे बघ. पिकू पळा, पिकू पळा ती बघ कशी. हा, चल तसं पळून दाखव, चल चल पटकन. असं पळालं तर लगेच तुला संध्याकाळी. हे बघा पिकू बघा किती पळत येतोय बघा. असं जर पळाला ना तू तर लगेच संध्याकाळी चॉकलेट आहे, मोठी कॅडबरी. काय हा कॅडबरी त्यालाच भेटल.
मलाच भेटत.
चलो जोरात, तो पाय टेको खाली.
याने पळाली.
हा लगे नाही पळायचं, लगे नाही पळायचं, चल इथे ये, चल. हा
ते म्हणतो म्हणतो
हा चलो वन टू थ्री गो. हा चला परत परत परत. व्हेरी गुड व्हेरी गुड. परत परत एकदा वन टू थ्री गो. चल जाऊ.
नाही.